महाराष्ट्रासह अहमदनगर जिल्ह्यामधील विविध तालुक्यामध्ये संवाद दौऱ्यावर निघालेले माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी श्रीरामपूर येथील संवाद दौरा उरकून शिर्डीकडे जात असताना खंडाळा येथे अचानक भेट दिली आणि पक्षासाठी चाललेल्या येथील स्थानिक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांच्या व कार्यकर्त्यांच्या कार्याचा गौरव केला. गावकऱ्यांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी गाव पातळीवर विविध समस्यांचं निवेदन देखील त्यांना देण्यात आलं. या निवेदनावर नक्कीच तोडगा काढला जाईल असं आश्वासन देखील त्यांनी उपस्थित खंडाळा येथील नागरिकांना दिलं. श्रीरामपूर येथील संवाद सभेमध्ये नागरिकांना संबोधित करताना पंतप्रधान मोदी यांच्यासह अलीकडेच काँग्रेसचे नेते अशोक चव्हाण जे भाजपमय झाले त्यांच्यावर सडकून टीका केली.
आणि मोदींचं स्वप्न दहा वर्ष झाले तरी अजून पूर्ण होता होत नाही. मग मोदीजींना सुद्धा मला विचारायचं की का हो, तुमचं स्वप्न पूर्ण करायला भारतीय जनता पक्ष पुरेसा नाही का? भारतीय जनता पक्षाची ताकद नाही का की तुमचं स्वप्न पूर्ण करावं? म्हणून तुम्ही दुसऱ्यांचे पक्ष फोडतायत का? की अरे आमच्या नेत्याला स्वप्न पडतायत, आम्ही नाही, आम्ही नालायक लोक आहोत, तू ये म्हणजे स्वप्न पूर्ण येईल. हे असं यांचं नालायक नाकर्तेपणा चाललेलं आहे. अरे तुमचा नेता स्वप्न बघतोय, पण माझ्या शेतकऱ्याची झोप उडाले, तो झोपू शकत नाही, स्वप्न तर दूरच राहिलं. त्याच्या दारावरती सावकार येतो, बँका येतात, जप्तीची नोटीस लावतात, त्याची झोप उडालेली आहे, तो आत्महत्या करतोय, त्याचं घर कोण सांभाळणार? नुसतं तुमच्या नेत्याची स्वप्नपूर्ती करायची म्हणून तुम्ही एक तर तुमच्यात लायकी नाही, भाजपामध्ये लायकी नाही, कर्तृत्व नाही, म्हणून तुम्हाला दुसऱ्याचे पक्ष फोडावे लागतात. माझी शिवसेना तुम्ही फोडली, पक्ष चोरलात, पक्ष फोडलात, राष्ट्रवादी फोडली, आता अशोकरावला फोडले, नितीश कुमारला फोडला. तिकडे ते जयंत चौधरी म्हणजे चरण सिंग आपले पंतप्रधान होते, त्यांना भारतरत्न दिलं. त्याच्यानंतर स्वामीनाथन, ज्याने हरित क्रांतीचे जनक स्वामीनाथन आयोग जो होता त्याचा अहवाल, त्याच्या शिफारशी हे लागू नाही करत, पण स्वामीनाथन यांना भारतरत्न, चरण सिंग यांना भारतरत्न. आणि आज दिल्लीच्या वेशीवरती जी काय एक धुमशान चालू आहे, हे हे चॅनलवाल्यांची दाखवण्याची हिंमत नाही, कारण यांचे सगळे मालक तिकडे कदाचित त्यांच्यावरती दबाव असेल, काही चॅनल दाखवत असतील. पण मी तुम्हाला मुद्दामून सांगतोय, तिकडे हजारो लाखो शेतकरी आपल्या दिल्लीत, आपल्या हक्काची दिल्ली, आपण काय म्हणतो, दिल्लीवरती, दिल्लीच्या तख्तावरती आम्ही भगवा फडकू, ते दिल्लीचं तख्त, त्या दिल्लीच्या वेशीवरती लाखो शेतकरी जमले, दिल्लीमध्ये जायचंय, गृहमंत्र्यांना भेटायचंय, पंतप्रधानांना भेटायचंय. का भेटायचंय? तर स्वामीनाथन आयोग.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे श्रीरामपूर तालुका प्रमुख राधाकिसन बोरकर यांच्या वतीनं खंडाळा येथील कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी तालुका संघटक किशोर ढोकचवळे, कल्पना वैद्य, भाऊसाहेब ढोकचवळे, ताराचंद अलगुंडे, सुखदेव नवले, दिनकर सदाफळ, उपसरपंच भारती वाघमारे, सुभाष पवार, नवनाथ ढोकचवळे, बाबाजी ढोकचवळे, रामभाऊ टेकाळे, रामदास मसे, वाल्मिक ढोकचवळे, अजिज इनामदार, राहुल विघावे, संजय बोरकर, प्रवीण विघावे यांच्यासह पंचक्रोशीमधील असंख्य नागरिक याप्रसंगी हजर होते. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे श्रीरामपूर तालुका प्रमुख राधाकिसन बोरकर, संघटक कल्पना वैद्य व ताराचंद अलगुंडे यांनी या कार्यक्रमाविषयी अधिक सांगितलं.
मी उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा अ, श्रीरामपूर तालुक्याचा तालुका प्रमुख म्हणून खंडाळा येथे अ, नगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेले पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे, माजी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, ते नगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आल्यामुळे अ, न श्रीरामपूरचा दौरा करून ते शिर्डी येथे जात असताना त्या त्यांनी आमच्या खंडाळा येथे सदिच्छा भेट दिली. त्या भेटीमध्ये अ, आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीने मी एक निवेदन अ, तयार केलेलं होतं, कारण घरकुलाचा हा मोठा विषय या महाराष्ट्र राज्यात भेडसावत आहे. कारण शासनाने दोन हजार अकरा पूर्वीचा अ, नोंदीचा जो जी आर पारित केलेला आहे, त्या जी आरमध्ये सदर अ, वडील आणि त्याचे दोन मुलं, तर मुला वडिलांच्या नावावर घरकुल मिळालेलं आहे अ, आणि त्यानंतर मुलांच्या नावाने घरकुल मंजूर आहे, पण दोन हजार अकराची नोंदीची अट असल्यामुळे त्या अ, गा गावठाण हद्दीमध्ये अ, ते घरकुल देता येत नाही. म्हणून आम्ही त्या बाबतीचा प्रस्ताव खंडाळा ग्रामपंचायतीच्या वतीने अ, माननीय अ, उद्धव बाळासाहेब ठाकरे, माजी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना आम्ही तो दिलेला आहे. आणि तो दिलेला असताना अ, हा पुढे त्यांनी विधानसभेत नेऊन आम्हाला पूर्ण महाराष्ट्राला या गोरगरीब जनतेला त्या घरकुलाविषयी न्याय द्यावा आणि दहा वर्षाची मुदत वाढल्यानंतर पुढील सर्व घरकुलं महाराष्ट्रातील मोकळ्या मनाने अ, होतील ही मला खात्री आहे.
श्रीरामपूर येथे नगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर निघलेले असताना श्रीरामपूर येथून श्रीरामपूर ते बाभळेश्वर येथे चाललेले असताना साहेबांनी आमच्या गावाला खंडाळा या गावाला सदिच्छा भेट दिली आणि आमच्या गावचे जे निवेदन दिले होते आम्ही ते साहेबांनी आमचे स्वीकारले. मी मी कल्पना वैद्य, संघ महिला संघटक श्रीरामपूर तालुका या नात्याने सहज सहज म्हणून साहेबांना विनंती केली तर साहेबांनी आमचं मान्य स्वीकारले. असा नेता महाराष्ट्राला मिळावा आणि मिळालेला होता पण आहे पण आणि होणार पण आहे.
माननीय महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे हे नगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना त्यांनी श्रीरामपूरहून जात असताना आमच्या खंडाळा या गावी सदिच्छा भेट दिली. त्याबद्दल साहेबांचं खंडाळा ग्रामपंचायतच्या वतीने, खंडाळा शिवसेनेच्या वतीने स्वागत करण्यात आलं. त्याचबरोबर त्याचबरोबर जे श्रीरामपूर तालुक्यामध्ये राज्यस्तरीय संविधान बचाव मेळाव्याचं आयोजन करण्यात येणार आहे, त्याबद्दल साहेबांची उपस्थिती मध्ये हा मेळावा आयोजित करायचा आहे. तरी साहेबांनी आमचं निवेदन स्वीकारून आम्हाला वेळ द्यावा अशी मी त्यांना आम्ही त्यांना विनंती केली आणि साहेबांनी ती स्वीकारलेली आहे. त्याचबरोबर खंडाळा ग्रामपंचायतच्या वतीने जे घरकुल आणि ग्रामपंचायतचे जे, जे प्रलंबित प्रश्न आहे त्याबद्दल साहेबांना निवेदन दिलं आणि.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.